viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे डाळ तडका आणि जीरा राईस करणार आहे. ते कढई ठेवून घेतले, त्यात आपण तेल टाकून घेऊया. त्यात जिरं मोहरी टाकूया. आपण पहिले डाळ शिजवून घेतलेली आहे, सर्व मिक्स डाळ शिजवून घेतले, त्याला पाच सहा सिट्या करून घेतलेल्या आहेत. तर बारीक चिरलेला कांदा टाकूया, त्यातच कढीपत्ता आणि सुकी लाल मिरची टाकूया. त्यातच बारीक चिरलेलं आलं लसूण ते सुद्धा टाकूया. व्यवस्थित असं भाजून घेऊया. त्यातच सुक्कं सर्व मसाले टाकूया. दोन चमचे लाल तिखट, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद. छानपैकी मसाला भाजून घेऊया. त्यातच बारीक चिरलेला एक टोमॅटो आहे तो सुद्धा टाकूया. त्यातच सर्व मिक्स डाळ आहे, हरभऱ्याची, मुगाची, तुरीची, मसूरची सर्व डाळ टाक एक टोमॅटो टाकू टाकून शिजवून घेतलेली आहे डाळ. आणि त्यातच एक ग्लास जेवढं पाणी ओतूया. आता चवीनुसार मीठ टाकूया. तर डाळीला आपण तडका देऊया. ते तडका पॅन घेतले, त्यात तेल गरम करून घेतले, त्यातच जिरं मोहरी टाकूया. त्यातच बारीक चिरलेला लसूण आहे तो सुद्धा टाकूया. त्यातच एक चमचा लाल तिखट टाकून गॅस बंद करून मग लाल तिखट टाकायचं आणि असं डाळ तडक्यावर असा तडका सोडून घ्यायचा. तर आपण ती उकळी येते तोवर आपण जिरा राईसला फोडणी टाकूया. तर तूप एक चमचा तूप टाकून घेतले. तूप छान तापलं की त्यातच भरपूर असे जिरे टाकायचे. त्यातच आपण तांदूळ आहे ते अर्धा तास अगोदर भिजत घातलेलं ते सुद्धा टाकूया. व्यवस्थित असं परतून घेऊया.
आता चवीनुसार मीठ टाकूया आणि एक दीड ग्लास जेवढं पाणी ओतूया. तर दोन शिट्या झाल्यात, तर रेडी झालं आपलं जीरा राईस. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.